नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठा बदल. अर्ज प्रक्रिया फक्त अंगणवाडी सेविकामार्फतच. राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आज सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या नव्या शासन निर्णयानुसार या योजनेत अर्ज करण्याची प प्रक्रिया आता फक्त अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातूनच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी अर्ज सादर करण्यासाठी अकरा प्राधिकृत व्यक्तींना परवानगी होती, परंतु आता ही परवानगी रद्द करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत फसवणुकीचे आणि गैर गैर गैरप्रकारचे अनेक प्रकरण समोर आले होते. अनेक ठिकाणी फसव्या अर्ज सादर केला जात होता. त्यामुळे श सरकारने त्यामुळे सरकारने अर्ज प्रक्रिया सुसंगत व पारदर्शकता आणण्यासाठी मोठी पावलं उचलली आहेत. या योजनेत अर्ज करताना अनेक नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यामुळे सरकारने या प्रक्रियेत सुधारणा करून फक्त अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज सादर करण्याची व्यवस्था लागू केली आहे.